तानाजी शेठ सावंत डोराळेकरांचा आदत किंग बावऱ्या आणि त्याच्या जोडीला यश एंटरप्राइजेस टेंभोडे पनवेल, शिवा शेठ कारण हेडुसरे आणि पिंटू शेठ वांगीकरांचा हिरो. आणि सुंदर अशी गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली अधिक ड्रायव्हर वांगीकरांनी. सुंदर असा आज या ठिकाणी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केले अमरापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि आजच्या मैदानातील पंचम नंबरचे मानकरी पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जयरिदास बाबर पृथ्वीराज बाबर गारले या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाच नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. जयरिदास बाबा पृथ्वीराज बाबर गारडी यांचा घरचा साज पळाला. बलमा आणि हरण्याची गाडी त्यांच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं अमरापूरकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी डी I enterprises वांगी.